नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी मित्रांनो, वातावरणातील बदल मोठ्या प्रमाणात आता होताना आपल्याला दिसत आहेत आणि याचं एकमेव कारण आहे निसर्गाचा लहरीपणा. या वातावरणातील बदलांचा परिणाम मानवी आरोग्यावरच नव्हे तर शेती आणि शेतीसोबतच पशुधनावर सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे. वातावरणातील बदलांचा पशुधनावर होणारा मोठा परिणाम म्हणजेच त्यांच्या उत्पादनशीलतेवर होणारा परिणाम होय. आज आपण या ठिकाणी हवामानातील बदल आणि त्याचा पशुधनावर होणारा परिणाम तसेच त्यावरील उपाययोजना हा विषय चर्चेला या ठिकाणी घेतलेला आहे. या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेला आहे डॉक्टर निहाल मुल्ला सरांना. नमस्कार सर.
नमस्ते सर. नमस्ते.
डॉक्टर निहाल मुल्ला हे विषय विशेष तज्ज्ञ म्हणून कृषी विज्ञान केंद्र, सगरोळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड या ठिकाणी कार्यरत आहेत. सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला आपल्याला असं विचारायचं आहे की वातावरणातील बदल म्हणजे नेमकं काय आणि वातावरणातील बदलांसाठी कोणकोणत्या प्रकारचे घटक कारणीभूत ठरतात याविषयी आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगता येईल सर?
सुरुवातीला एका साध्या माणसाच्या पद्धतीने किंवा एक साध्या भाषेमध्ये जर आपल्याला वातावरण बदलाची व्याख्या करायची असेल तर वातावरण बदल म्हणजे पृथ्वीच्या सरासरी वातावरणामध्ये दीर्घकालीन स्वरूपामध्ये झालेले जे बदल आहेत त्याला आपण वातावरणातील बदल असं म्हणतात. आता या बदलामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत तर साधारणपणे पृथ्वीच्या तापमानामध्ये वाढ होणे, पर्जन्यचं जे चक्र आहे त्यामध्ये बदल होणे, काही ठिकाणी जास्त पाऊस पडतो किंवा काही ठिकाणी कमी पाऊस पडतो. याच्या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी थंडी आहे तर अशा वेळेस त्या ठिकाणीच्या तापमानामध्ये वाढ होते किंवा ज्या ठिकाणी थंडी नाही आहे अशा ठिकाणी देखील तापमानामध्ये घट झाल्याचे आपल्याला दिसून येते. यासोबतच पृथ्वीच्या समुद्राच्या पातळीमध्ये वाढ, पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झालेली आपल्याला आढळून येते. तर हे असे अनेक घटक आहेत जे वातावरण बदलाच्या दिशेने आपल्याला माहिती देतात.
यासाठी महत्त्वाचं कारण म्हणजे आपण मानवी हस्तक्षेप यामध्ये जो पर्यावरणामध्ये केलेला आहे, या कारणामुळे वातावरणाच्या बदलासाठी आपण जास्त करून प्रमुख कारणीभूत ठरत आहोत. सुरुवातीला मानवी उत्क्रांतीमध्ये आपण जसं औद्योगिकरणाला सुरुवात केली, तर ह्या औद्योगिकरणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपण जंगलतोड करणे किंवा मोठ्या प्रमाणामध्ये जे काही पेट्रोल डिझेलसारखे जे काही जीवाश्म आहेत तर यांना आपण जाळण्याचं काम त्या ठिकाणी आपल्याला करावं लागलं. यासोबतच जे काही कारखाने वगैरे तयार झाले तर या कारखान्यामधून निघणारा जो धूर आहे, जे काही विषारी वायू आहे ते आपण आपल्या वातावरणामध्येच सोडत सोडत आलो आहोत आतापर्यंत. तर या कारणामुळेच पृथ्वीच्या वातावरणात झालेला जो बदल आहे, विशेष करून ज्याला ग्रीन हाऊस इफेक्ट ज्याला म्हणतात की हरित वायूमुळे होणारा जो परिणाम आहे तो या कारणामुळेच वातावरणातील बदल होताना आपल्याला दिसून येत आहेत.
सर, आपण या ठिकाणी उल्लेख केला की वातावरणामुळे जे बदल होत आहेत किंवा वातावरणातील जे बदल आहे, तर त्याचं प्रमुख कारण एक आपण या ठिकाणी उल्लेख केला की औद्योगिकरण.
हं. जी.
तर औद्योगिकीकरणामुळे वातावरणातील बदल होत आहेत, हवामानामध्ये मोठमोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बदल आपल्याला दिसून येत आहेत.
हं. हं.
तर हे हवामानातील जे बदल आहेत त्यांचा असे कोणते घटक आहेत आपल्या पृथ्वी तलावरती की ज्यावरती त्याचा डायरेक्ट असा परिणाम होतो, काय सांगता येईल सर?
हं. हं. हं.
असे कोण?
म्हणजे एकंदरीतच पृथ्वीच्या वातावरणामध्ये जे काही प्राणी आहेत, पक्षी आहेत, झाडे आहेत, वनस्पती आहेत, जंगल आहेत, या सर्वच घटकांवरती वातावरणाचा फरक, वातावरण बदलाचा किंवा हवामान बदलाचा परिणाम होतो.
हो हो
जास्त चांगला परिणाम जर आपल्याला नाही म्हणता येणार, पण जो परिणाम होतोय तो सगळा आपल्यासाठी हितकारक नाही आहे. म्हणजे जसं की आता वातावरणामध्ये तापमानामध्ये बदल झाला की आपोआपच जसं अंटार्क्टिक, आर्क्टिक, अंटार्क्टिक असे जे थंड हवेचे प्रदेश आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी बर्फाळ प्रदेश आहे, तर या ठिकाणचं सुद्धा तापमान वाढताना दिसत आहे.
हो
तर या वाढलेल्या तापमानामुळं त्या ठिकाणचा जो की अनेक वर्षापासून गोठलेल्या अवस्थेचा जो बर्फ आहे तो बर्फ हळूहळू वितळण्यास सुरुवात होत आहे. याच कारणामुळे त्या बर्फाच्या पाण्यामुळे समुद्राच्या पाण्याच्या पातळीत देखील वाढ होताना आपल्याला दिसत आहे. आणि शास्त्रज्ञांनी असं देखील भाकीत केलेलं आहे भविष्यात की या वाढलेल्या पाण्याच्या पातळीमुळे समुद्रामध्ये पाणी वाढ होऊन जे समुद्रालगतची जे काही शहरं आहेत ते शहरं बुडण्याचा देखील धोका त्यामध्ये आलेला आहे. किंवा असे काही अनेक गोष्टी आहेत, जे अनेक बाबी आहेत की ज्याच्यामुळं प्राणीजन असेल, वन्यजीव असतील यांचं आरोग्य धोक्यामध्ये येत आहे, मानवी आरोग्य धोक्यात येत आहे आणि विशेष करून शेतीवरती याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम झालेला आहे. कारण आता आपण बघत आहोत की शेतीमध्ये कधीही अवेळी पडणारा पाऊस, ज्याला अवकाळी पाऊस म्हणतात, त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. कधी पाऊस पडतो, कधी पाऊस पडतच नाही किंवा शेती पावसाच्या पाण्यावर करणं याच्यामध्ये निश्चितता काहीच राहिली नसल्याकारणाने आपल्याला त्याच्यावर फार मोठा परिणाम आपल्याला झालेला दिसून येतो.
सर, आपण या ठिकाणी उल्लेख केला की वातावरणातील जे बदल आहेत त्याचा विपरीत परिणाम हा मानवी आरोग्यावर होत आहे.
हं,
सोबतच जे शेती आहे तर शेतीचं सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसत आहे.
हं. हो,
या ठिकाणी सर, शेतीसोबतच आमचे शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात पशुपालनासारखे व्यवसाय करत आहेत आणि पशुपालनाचे व्यवसाय करत असताना त्यामध्ये गाई म्हशी असतील, शेळ्या मेंढ्या असतील किंवा कुक्कुटपालन असेल, तर वातावरणामध्ये असे काही बदल होतात का की ज्याचा विपरीत परिणाम या पशुधनावरती होतो आणि तो कशा प्रकारे होतो याविषयी काय सांगाल सर?
नक्कीच. नक्कीच सर. वातावरणामध्ये आता सध्या जो बदल होत आहे, क्लायमेट चेंज किंवा वातावरण बदलामुळे सर्वप्रथम आपल्याला प्रकर्षाने जाणवणारा जो बदल आहे तो मध्ये वातावरणाच्या तापमानामध्ये होणारी वाढ. तर काय होतं की तापमान वाढ झाल्यामुळं म्हणजे एकतर पशुधन आपण जे सांभाळतो त्यांचा आपल्याला मुख्य त्यांच्यापासून आपल्याला उत्पन्न मिळवणे हे हे हाच एक उद्देश असतो.
नक्की.
परंतु ज्यावेळेस वातावरणामध्ये वाढ होते तर त्यावेळेस अशा पशूंना त्या उष्णतेचा त्रास होतो. त्याला उष्माघाताचा त्रास किंवा त्याच्यावरती स्ट्रेस येतो. वास्तविक पाहता हे जे उत्पादन देणारे जे जनावर आहेत त्यांच्यावरती पूर्वीपासून आधीपासूनच आपण उत्पादन देण्याचा एक ताण त्याच्यावरती ऑलरेडी असतो, त्यांच्यावरती असतोच. पण त्यामध्ये आपण वातावरणात झालेल्या वाढीमुळे किंवा उष्णतेमुळे त्यांच्यावर तो ताण अधिक होतो, आणखीन त्याचा ताण वाढतो. मग या कारणामुळे काय होतं की जे पशु आहेत त्यांचं उत्पादन घटतं, त्यांच्यापासून मिळणाऱ्या उत्पादनामध्ये जी गुणवत्ता असते ती घटते. वातावरणाचे तापमान जास्त असल्यामुळे त्यांचं जे खाद्य ग्रहण करण्याची क्षमता असते ती कमी होते. त्यासोबत त्यांच्या जे प्रजनन करण्याची जी क्षमता असते ते सुद्धा मंदावते.
हो.
यासोबतच साथीचे आजार पसरण्याचं प्रमाण जे आहे ते देखील वाढतं. तर अशा अनेक कारणाचा अशा अनेक विषयांचा परिणाम ह्या पशुधनावर थेटपणे होतो आणि एकंदरीतच आपल्याला पशुधनापासून उत्पन्न मिळवण्याचा हा जो ध्येय आहे हे आपल्याला साध्य करण्यासाठी अडचण होते.
अच्छा, म्हणजेच उत्पादनशीलता जी आहे पशूंची ती या ठिकाणी आपल्याला कमी होताना दिसते.
दिसते.
तर पशुपालन व्यवसाय करत असताना आमच्या शेतकरी बांधवांना जर पशूंपासून अपेक्षेप्रमाणे त्या ठिकाणी उत्पादन नाही मिळालं तर आर्थिक नुकसान होताना दिसते. तर हे आर्थिक नुकसान कशा प्रकारे होते याविषयी काय सांगता?
आता बघा, वातावरण बदलामुळे उष्णता हा एक घटक आहे, त्यामुळं थेटपणे आपल्याला उत्पादन क्षमतेवरती परिणाम होतोच.
हो हो हो
याच्यासोबतच पाण्याच्या किंवा पावसाचं जे चक्र आहे याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आपल्याला बदल झालेला दिसून येतो.
हो.
काही ठिकाणी खूप जास्त पाऊस पडतो आणि ओला दुष्काळासारखी परिस्थिती तयार तयार होते आणि त्याच वेळेस त्या दुसऱ्या ठिकाणी पाऊस पडत नाही आणि त्या ठिकाणी दुष्काळाची परिस्थिती तयार होते. अशासोबतच त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी आहे किंवा पर्जन्याचे प्रमाण कमी झाले त्या ठिकाणी चारा उत्पादन क्षमतेवरती परिणाम होतो. पशुधनासाठी चारा उपलब्ध होत नाही. यासोबतच जो चारा उपलब्ध आहे त्याची क्वालिटी किंवा त्याचं जी गुणवत्ता आहे ती देखील टिकून राहत नाही आणि मग पर्यायाने शेतकऱ्याला पशुधन सांभाळणे हे थोडंफार खर्चिक होतं. मग अशा खर्चातून सावरण्यासाठी शेतकरी काय करतात की आपल्या पशुधनाला दुसऱ्या एका पर्यायी खाद्यावरती पर्यायी खाद्य देण्याचा प्रयत्न करतात, जे की जास्त खर्चिक नाही, परंतु त्याच्यापासून मिळणारे जे पोषक तत्व आहेत ते देखील त्याप्रमाणे घटलेले असतात. उदाहरणार्थ आपण पाहायचं गेलं की जर पावसाचं प्रमाण कमी झालं आणि जनावराला हिरवा चारा मिळाला नाही तर शेतकरी बऱ्याच ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र भागात ज्या ठिकाणी ऊस लागवड केली जाते अशा ठिकाणी ऊसाचे वाडे वगैरे खाऊ घालण्याचे प्रकार करतात.
हो.
तर ऊसाचे वाडे हा त्याचा मुख्य आहार नाही आहे. ऊसाचे वाडे हा त्याला तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्याची गरज भागवण्यासाठी दिलेला जाणारा आहार आहे. मुळातच ऊसाच्या वाड्यामध्ये ऑक्झॅलेट नावाचे काही घटक असतात जे की पशुच्या आरोग्यासाठी हानिकारक आहेत. तर अशा गोष्टी घडतात. किंवा उदाहरणार्थ आपल्याकडे नेपियर जातीचे चाऱ्याची व्हरायटी आहे, चाऱ्याचा प्रकार असतो, गवतवर्गीय चारा प्रकार म्हणून आपण त्याचा वापर करतो, पण हा मुख्य चारा म्हणून बरेच शेतकरी त्या ठिकाणी वापरतात आणि जनावराला जेवढी त्याच्या पोषक तत्वांची आवश्यकता असते ती त्या प्रमाणामध्ये त्याला पूर्णत्वे दिली जात नाही आणि एकाच प्रकारचा चारा वापरल्यामुळे जनावरांची उत्पादक क्षमता देखील कमी होत राहते. तर या कारणामुळे आपल्याला ते नुकसान होतं. याशिवाय आता सध्याच्या काळामध्ये तुम्ही काही मागच्या 2-4 वर्षापासून ऐकत असाल की लंपी त्वचारोग नावाचा जो आजार आहे, तर असे साथीचे आजार जे की गोचिडांपासून, माशांपासून पसरतात, तर ह्यांचं प्रमाण देखील वाढलं आहे. कारण आपल्या वातावरणाच्या उष्णतेमुळे, आर्द्रतेमुळे या कीटक जे काही असे आजार पसरणारे जे कीटक आहेत यांचं प्रमाण, यांचं प्रजनन वाढतं आणि यांचं प्रमाण देखील वाढतं आणि साहजिकच आपल्या जनावरांना यांच्यापासून पसरणारे जे काही आजार आहेत त्यांचं प्रमाण देखील आपल्या जनावरांमध्ये वाढतं आणि तो एक आपल्याला धोकादायक किंवा नुकसानदायक गोष्ट आपल्याला वातावरण बदलामुळे झालेली आपल्याला दिसून येते.
अच्छा सर, आपण या ठिकाणी सांगितलं की वातावरणामध्ये जे काही बदल होतात त्याचा खाद्यावरती परिणाम होतो, पशु जे खाद्य खातात त्याच्यावरती परिणाम होतो आणि सोबतच त्यांच्या आरोग्यावरती सुद्धा परिणाम होतो. तर आरोग्यावरचा हा परिणाम आपल्याला टाळायचा असेल तर पशूंचं आरोग्याचं व्यवस्थापन आपल्याला या बदलत्या वातावरणामध्ये कसं करायला पाहिजे याविषयी काय सांगता येईल सर?
सुरुवातीला आपल्याला पशुधनाला जर आपण योग्य पोषण आहार दिला तर पशुधनाला जी काही रोगांशी लढण्याची जी रोगप्रतिकारशक्ती तयार करावी लागते ते ते आपोआप करतात.
हो.
याशिवाय जे पशुधन आपण निवडतो, म्हणजे नव्याने शेतकरी जे व्यवसायात उतरतात त्यांचा कल नेहमी राहतो की मी संकरित जनावर वापरावेत, जास्त उत्पादन देणारे जनावर वापरावेत, पण ते जनावर आपल्या भागामध्ये आपल्या ठिकाणी चांगलं परफॉर्मन्स देऊ शकतात का, चांगलं उत्पादन देऊ शकतात का, याची थोडीशी चाचपणी करणे शेतकऱ्याला आवश्यक आहे. यासाठी तुम्ही जर आपल्याला तशी शाश्वती नसेल तर आपल्या भागामध्ये जे काही स्थानिक जाती आहेत, उदाहरणार्थ झालं तर मराठवाडा भागामध्ये जी उस्मानाबादी शेळी आहे किंवा लाल कंधारी गाय आहे, मराठवाडी म्हैस असेल, विदर्भामध्ये असलेले नागपुरी म्हैस असेल, तर अशा ज्या जाती आहेत तर या जातींचं संगोपन केल्यास आपल्याला आपल्या स्थानिक लेवलवरती उष्णतेचा ताण जो आहे तो आपल्याला घटवण्यास मदत होते. याशिवाय रोगप्रतिकारशक्ती देखील त्यांची चांगली असल्याकारणाने त्यांच्यावर रोगराई वगैरे होत नाही, पसरत नाही. याशिवाय त्यांना नियमितपणे लसीकरण करणे, नियमितपणे जंतूची औषधं देणे आणि जे काही साथीचे आजार जर पसरत असतील तर त्यांची वेळोवेळी पशुवैद्यक दवाखाने किंवा पशुवैद्यक अधिकाऱ्यांना सूचना देणे, माहिती देणे आणि योग्य ते उपचार वेळोवेळी करून घेणे हे प्रामुख्याने त्यामध्ये करावयाचे काम आहेत. जसं की जरी आजार आला तर तो आजार आपल्यापासून दुसऱ्या पशूंना पोहोचू नये किंवा दुसऱ्या पशूंकडून आपल्याकडे येऊ नये याची खबरदारी घेणे फार महत्त्वाचे आहे. याशिवाय जसं मी म्हणलं की माशा, गोचिडं, गोमाशा यांचं जे प्रमाण आहे ते वाढतं आहे, तर हे कंट्रोल करण्यासाठी आपल्याकडे काही उपाययोजना करणं आवश्यक आहे. जसं की आपल्या गोठ्यामध्ये ज्या भिंती आहेत त्या एकदम गुळगुळीत असाव्यात, त्याला भेगा वगैरे नसाव्यात. याशिवाय कोंबड्या वगैरे तुम्ही गोठ्यामध्ये ठेवू शकता. कोंबड्या हे नैसर्गिकरित्या त्या कीटक खाण्याचं काम करतात आणि आपल्या गोठ्याला स्वच्छ ठेवण्यासाठी आपल्याला मदत करतात, प्लस त्यांचं उत्पन्न देखील आपल्याला मिळतं. तर हाही आपल्याला एक एकत्रित त्याला पशुधन सांभाळणे हा आपण करू शकतो, एकात्मिक पद्धत त्यांनी करू शकतो. याशिवाय काही गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्या वातावरणामध्ये झालेल्या बदलामुळे ज्या घडत आहेत, तर त्याच्या बाबतीमध्ये लोकांमध्ये जनजागृती करणं फार आवश्यक आहे. म्हणजे बरेच शेतकरी आजारी जनावराला फक्त आजारी आहेत एवढंच माहिती घेऊन सोडून देतात, परत उपचार करत नाही किंवा ते पुन्हा येऊ नये याबद्दल जास्त खबरदारी घेण्याचा प्रयत्न करत नाहीत. तर या बाबतीत शेतकऱ्यांना आपण माहिती देऊन, प्रशिक्षण देऊन त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती पोहोचवणे हे आपलं या ठिकाणी महत्त्वाचं उद्दिष्ट आहे.
सर, आता या ठिकाणी वेळ झालेली आहे एक छोट्याशा विश्रांतीची. शेतकरी मित्रांनो, वातावरणातील बदल आणि त्यांचा पशुधनावर होणारा परिणाम या विषयावर ही चर्चा आपण अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. आपण कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. शेतकरी मित्रांनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये परत एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे वातावरणातील बदल आणि त्यांचा पशुधनावर होणारा परिणाम, सोबतच त्यावर आपल्याला काय उपाययोजना करतील याविषयी मार्गदर्शन करत आहेत डॉक्टर निहाल मुल्ला सर. सर, मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की वातावरणातील जे बदल आहे आणि त्याच्यामुळे जे पशूंवरती जे परिणाम होत आहे तर ते परिणाम विपरीत होऊ नये आणि हे विपरीत परिणाम टाळण्यासाठी आपल्याला कशा प्रकारच्या किंवा कोणकोणत्या प्रकारच्या उपाययोजना करता येतील याविषयी काय सांगाल सर?
नक्कीच सर, आपल्याला वातावरण बदलावरती आपल्याला नक्कीच उपाययोजना करणं आवश्यक आहे, कारण त्याच्याशिवाय आपल्याला आपल्या उत्पादन क्षमतेवरती किंवा पशुच्या उत्पादन क्षमतेवरती आपल्याला वाढ करता येत नाही किंवा त्याच्यावरती आपल्याला होणारी घट आपल्याला थांबवता येणार नाही. तर सर्वप्रथम जसं मी सांगितलं की जी आपण ब्रीड निवडत आहोत, जी जात निवडत आहोत त्याच्याबद्दल आपण थोडंसं जागरूकपणे विचार करून जात निवडली पाहिजे. दुसरं, आपण पशुधनासाठी जो गोठा निर्मिती करतो तर त्याच्यामध्ये काही बदल करणे अपेक्षित आहेत. जास्त करून आपण प्राधान्याने मुक्तसंचार पद्धतीचा गोठा उभारण्यासाठी प्राधान्य द्यावं. याच्या व्यतिरिक्त जो काही गोठा आपण उभारत आहोत तर त्या गोठ्याची उंची साधारणपणे 20 फुटापर्यंत असावी, जेणेकरून हवेशीर तो गोठा राहील. यासोबतच सावली असलेल्या ठिकाणी गोठा उभारण्यासाठी आपण प्राधान्य द्यावे, जेणेकरून उष्णतेमुळे होणारा जो परिणाम आहे तो पशूंवरती होणार नाही. यासोबतच गोठ्याच्या आतमध्ये फॉगर्स असतील किंवा गोठ्याच्या वर पत्र्यावरती शावर्स लावणे असा प्रकार आपण त्या ठिकाणी करू शकतो. यासोबतच पंखे असतील, कूलर्स असतील याचा वापर देखील आपण गोठ्यामध्ये करू शकतो. पोल्ट्रीमध्ये देखील ही संकल्पना आपण राबवू शकतो. त्या ठिकाणी काही विशिष्ट फॉगर्स किंवा विशिष्ट स्प्रिंकलर्स आपण वापरून त्या ठिकाणी पोल्ट्रीमधील तापमान देखील कमी करू शकतो. त्या ठिकाणी आपण पत्रे जे आहेत ते सिमेंटचे पत्रे असतात तशा पद्धतीचे पत्रे वापरावेत. त्यासोबतच त्या पत्र्यांना वरच्या बाजूने पांढऱ्या रंगाचा रंग लावा, जेणेकरून जे काही सूर्यकिरणे आहेत, जी काही उष्ण सूर्यकिरणे आहेत ते परावर्तित होतात आणि आपल्याला आपल्या शेडमधील तापमान मेंटेन करण्यासाठी त्याची मदत होते. कारण जसं की मगाशी सांगितले की उष्णतेचा थेटपणे परिणाम पशुच्या उत्पादन क्षमतेवर होतो. तर ह्या उपाययोजना आपल्याला उष्णता कमी करणे आणि पशूंना त्याच्यापासून बचावणे हा महत्त्वाचा त्या ठिकाणी आपल्याला उपाययोजना कराव्या लागतील. यासोबतच जो काही चारा आहे तर चाऱ्याची निवड करताना आपल्याला वर्षभर हिरवा चारा उपलब्ध होईल आणि कमी पाण्यावरती त्याची वाढ होईल अशा पद्धतीचा चारा त्या ठिकाणी निवडावं, चाऱ्याचं वाण त्या ठिकाणी निवडावं. नेपियरसारखे चारा पिके असतील ते आपण आवर्जून लावावेत, पण फक्त नेपियरवरती अवलंबून न राहता वेगवेगळ्या इतर प्रकारचे चारे देखील त्या ठिकाणी आपण वापरावेत. यासोबतच शेतीमधून निघणारे काही पदार्थ असतील जसं की सोयाबीन, तूर, उडीद, मूग यांचं जे काड राहते ते युज्वली शेतकरी फेकून देतात किंवा जाळून टाकतात, तर याचा वापर आपण पशुचं खाद्य म्हणून सुद्धा करू शकतो. तुमचं भुईमुगाचं जे काड आहे ते देखील आपण पशुचा खाद्य म्हणून वापरू शकतो.
हो,
याच्या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की पावसाचं प्रमाण कमी आहे तर अशा ठिकाणी ज्यावेळेस पाऊस असतो त्यावेळेस मकासारखे पिकं घेऊन त्याचा आपण मुरघास पद्धतीने बनवून मुरघास साठवून ठेवला तर आपल्याला वर्षभर हिरव्या चाऱ्याचं उत्पादन म्हणजे हिरव्या चाऱ्याचं आपल्याला साठवणूक करता येते. आणि त्यासोबतच काही पर्यायी मार्ग जसे की खुराकीवरती होणारा जो खर्च आहे तो कमी करण्यासाठी त्या ठिकाणी अजोलासारखी जी घटक आहे ते सुद्धा आपण आपल्या पशुच्या आहारामध्ये समावेश करू शकतो. इव्हन शेळ्या आणि कोंबड्यांच्या खाद्यामध्ये देखील आपण अजोलाचा समावेश करून त्यांचं देखील उत्पन्न आपण टिकवून ठेवू शकतो. याच्या व्यतिरिक्त लसीकरण असेल किंवा इतर ज्या औषधोपचार करायच्या ज्या गोष्टी आहेत तर त्याबाबत जागरूकपणे लक्ष देऊन शेतकऱ्यांनी त्या गोष्टी फॉलो केल्या, त्या गोष्टी आपण जर आत्मसात केल्या तर नक्कीच आपल्याला वातावरण बदलामुळे झालेला जो बदल पशुधनावर होतो, परिणाम जो पशुधनावर होतो त्याच्याविषयी आपल्याला नक्कीच आपल्याला मदत होईल, फायदा होईल.
अच्छा, निश्चितच. सर, या ठिकाणी मानवाला आपली प्रगती करायची असेल तर निश्चितच औद्योगिकरण आणि यांत्रिकीकरण याशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
आणि हे करत असताना वातावरणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बदल होत असतात आणि हे या बदलांचा विपरीत परिणाम पशूंवरती व्हायला नको आहे, हे अपेक्षित आहे. आणि हे जर आपल्याला टाळायचे असेल तर आपण विस्तृतपणे या ठिकाणी सांगितलं की कोणकोणत्या प्रकारची खबरदारी घ्यायला पाहिजे. पण जे आमचे नवीन काही तरुण वर्ग आहे ज्यांना पशुपालन व्यवसाय करायचा आहे तर त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये अशा प्रकारचे विपरीत परिणाम त्यांच्या व्यवसायावरती, त्यांच्या पशुधनावरती टाळण्यासाठी काय उपाययोजना आपल्याला करता येतील याचं थोडक्यात काय सांगाल सर?
सुरुवातीपासूनच आपल्याला नेमकं आपल्या वातावरणामध्ये नेमकं काय बदल घडत आहेत, काही ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त होतं आहे, काही ठिकाणी कमी होतं आहे, तर हे ओळखून आपल्याला त्या हिशोबाने आपले गोठा निर्मिती असेल किंवा पशुधनाची निवड असेल किंवा पशुधन व्यवसायाची निवड, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी सुरुवातीपासूनच ठरवावे.
हो. हो.
म्हणजे ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडतो अशा ठिकाणी तुम्ही कुक्कुटपालनसारखा व्यवसाय केला तर तुम्हाला तो फारसा फायदेशीर ठरणार नाही. त्या अशा ठिकाणी तुम्ही शेळीपालन असेल किंवा म्हैस पालन असेल असे व्यवसाय केल्यास तुम्हाला त्याचा अधिकाधिक फायदा होऊ शकतो. तर इथंपासून आपल्याला सुरुवात करावी लागते. याच्या व्यतिरिक्त त्यांना प्रशिक्षण देणं फार महत्त्वाचं आहे आणि शेती आणि शेतीसोबत पशुधन असा एकंदरीत एकात्मिक पद्धतीने आपण व्यवसाय केला तर आपल्याला त्याचा फायदा होतो.
हो.
मग याविषयीचे विविध माध्यमातून प्रशिक्षण घेणे, विविध माध्यमातून माहिती गोळा करणे असे कामं त्या ठिकाणी त्यांना करावे लागतील सुरुवातीलाच.
निश्चित, निश्चित, निश्चित,
जसं की आता कृषी विज्ञान केंद्र सगरोळी याच्या माध्यमातून आमच्या कार्यक्षेत्रातील जे काही गावं आहेत तर त्या ठिकाणी वातावरण बदल अनुकूल शेती आणि शेतीपूरक व्यवसाय या विषयांवरती विविध माध्यमातून उपक्रमातून काम चालते.
निश्चित,
तर या उपक्रमामध्ये आपण त्यांना प्रशिक्षण देणे, त्यांचे कार्यशाळा घेणे, त्यांचे मीटिंग्स घेणे, बैठका घेणे आणि यांच्यामधून समाज प्रबोधन करून त्यांना ज्ञान देणे हे आपण त्या ठिकाणी करतो.
निश्चित, निश्चित, निश्चित. सर, या ठिकाणी वेळ झाली आहे एक छोट्याशा विश्रांतीची. शेतकरी मित्रांनो, वातावरणातील बदल आणि त्याचा पशुधनावर होणारा विपरीत परिणाम यावरील उपाययोजना या विषयावर चर्चा ही अशीच पुढे सुरू राहणार आहेत. आता वेळ झालेली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. आपण कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. शेतकरी मित्रांनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये परत आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर, आपण या ठिकाणी बोलत होतात की वातावरणातील जे बदल आहे त्याचा पशुधनावरती परिणाम होतो. आता मला पुढचा प्रश्न सर आपल्याला असा विचारायचा आहे की हे जे वातावरणातील बदल आहे तर हे बदल होत असताना त्याचं पशुधनावरती कमीत कमी परिणाम झाला पाहिजे, है ना?
हं, हं.
याविषयी अजून काय सांगता येईल सर आपल्याला?
एकंदरीत ह्या गोष्टीसाठी फक्त आपण आपल्या पातळीवर काम करून चालणार नाही, तर हा प्रश्न जागतिक स्वरूपामध्ये उदयास आलेला आहे आणि जगातले अनेक संशोधक त्या विषयावरती आपलं मत मांडतात आणि काम करत आहेत.
हो. हां. बरं. हां. काम करत आहेत. हो.
भारतामध्येही अनेक संशोधक असेल किंवा भारत सरकार असेल किंवा आपलं शासन, महाराष्ट्र शासन देखील याविषयी अनुकूल असून त्यांनी या विषयावरती काम करण्यास सुरुवात केली आहे, प्राधान्य देण्यास सुरुवात केली आहे. तर यामध्ये गाव पातळीवरूनच म्हणजे आपल्या वैयक्तिक पातळीवरून आणि गाव पातळीवरून दोन्ही ठिकाणाहून आपल्याला एकत्रित प्रयत्न केले तर आपल्याला फायदेशीर ठरतात.
हो.
उदाहरणार्थ काही म्हणजे कृषी विज्ञान केंद्र सगरोळीच्या माध्यमातून काही गावामध्ये, आमच्या आसपासच्या गावामध्ये आम्ही जसं मगाशी सांगितलं की वातावरण बदल अनुकूल शेती या विषयावरती आपण अनेक कार्यक्रम घेतो.
हां. हं.
तर नुसतं शेती म्हणजे फक्त शेती नाही, तर त्यासोबत शेतीपूरक व्यवसायांचा देखील या ठिकाणी समावेश त्या ठिकाणी आम्ही करतो. तर यामध्ये प्रामुख्याने जे बीज असतील, जे शेतीमध्ये जे बीज वापरले जातात, तर वातावरण बदलामुळे अचानक पाऊस आला तर शेतीमध्ये नुकसान होऊ नये, त्या बीजा ते जे वाण आपण निवडतो तर ते जास्त पाण्यामध्ये देखील तग धरून राहू शकते, रोगप्रतिकारक्षम असते, असे विविध वाण विद्यापीठाच्या माध्यमातून निर्मित केले जातात.
हं.
तर या वाणाचा प्रसार आणि प्रचार कृषी विज्ञान केंद्र सगरोळीच्या माध्यमातून केला जातो. यासोबतच नवीन नवीन तंत्रज्ञान असेल, जसं की आत्ता लागलीच आपल्याकडे काही सुधारित जातीचे कुक्कुटपालन जाती आहेत, तर ज्या जाती आपल्या वातावरणामध्ये तग धरून राहू शकतात, ज्यांच्यामध्ये उत्पादन क्षमताही चांगली आहे आणि रोगप्रतिकारशक्तीही चांगली आहे, जसं की गिरिराज असेल, वनराज असेल, ग्रामप्रिया असेल, कावेरी असतील, तर या जातींचं आपल्या गावामध्ये संगोपन करून आपल्या स्थानिक कोंबड्यांची सुद्धा गुणवत्ता वाढवणे हे देखील त्यामध्ये एक महत्त्वाचं काम आपण त्या ठिकाणी करतो.
हो. हं.
यासोबतच शेतकऱ्यांच्या घरामध्ये जे काही विशेष करून ग्रामीण भागामध्ये ज्या काही शेकोट्या असतील किंवा चुली असतील, तर चुलीच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात धूर वगैरे पसरला जातो.
हो.
तर अशा शेतकऱ्यांना आम्ही बायोगॅस प्लांट वगैरे लावून त्या ठिकाणी ग्रीन म्हणजे गॅसचा वापर करून त्यांना पूर्णपणे त्यांच्या चुली बंद करण्याचं काम देखील त्या ठिकाणी आपण करतो आहोत.
अच्छा. हो.
तर एकंदरीतच ह्या सर्व स्थानिक पातळीवरून गाव पातळीवर, म्हणजे वैयक्तिकवरून गाव पातळीवर, गाववरून राज्य पातळीवर आणि राज्यावरून देश पातळीवर असे एकत्रित प्रयत्न केले तर आणि तरच आपल्याला ह्या वातावरण बदलाचा आपल्याला सामना करू शकतो आपण.
हं. अच्छा. हं.
आणि या कारणामुळेच आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करणं फार आवश्यक आहे.
अच्छा. म्हणजे याविषयी जर आपल्याला जनजागृती करायची असेल तर जसं आपण या ठिकाणी उल्लेख केला की कृषी विज्ञान केंद्रामार्फत विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत, तर अशा अजून कोणत्या जनजागृती आपण करता येईल आपल्याला शेतकरी बांधवांसाठी?
हो.
थोडक्यात काय सांगाल सर?
शासन माध्यमातून बऱ्याच बऱ्याच वेळेला म्हणजे आता सध्या सामाजिक वनीकरणसारखे प्रकल्प शासन माध्यमातून सुरू आहेत. अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाडं लागवडीचे देखील काही स्वयंसहायक असतील किंवा काही संस्था असतील किंवा शासन स्तरावर तिन्ही ठिकाणाहून प्रयत्न होताना दिसत आहेत. यासोबतच जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ग्रीन एनर्जी ज्याला म्हणतात, तर अशा ऊर्जेकडे जास्त करून प्राधान्य देण्याचा प्रयत्न शासन करत आहेत, जेणेकरून आपल्याकडून आत्तापर्यंत झालेले जे काही वातावरणामध्ये प्रदूषण झालेलं आहे, तर हे प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला दुसऱ्या उपाययोजना जसं की झाडं लावणे असेल आणि प्रदूषण नियंत्रण करणे असेल, या उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे.
हो, अशा या महत्त्वाच्या आहे. शेतकरी मित्रांनो, वातावरणातील बदल आणि त्याचा पशुधनावर होणारा विपरीत परिणाम आणि यावर काय उपाययोजना करता येतील यावर सखोल असं तांत्रिक मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी डॉक्टर निहाल मुल्ला सरांनी केलेलं आहे. मला अशी आशा आहे की हा सर्व विषय आपल्याला चांगल्या प्रकारे समजलेला असेल आणि औद्योगिकीकरण किंवा यांत्रिकीकरण होत असताना वातावरणातील बदल जे आहेत ते बदल नियंत्रित करणे आता आपल्याला या माध्यमातून सोपं होणार आहे, जेणेकरून आपण करत असलेले जे व्यवसाय त्यामध्ये आपल्याला आपली उत्तरोत्तर प्रगती करून घेता येईल. सर, आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या शेतकरी बांधवांना अतिशय मोलाची अशी माहिती आपण दिली, त्याकरता नागपूर दूरदर्शनच्या वतीने कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.